सध्या Zee 24 Taas बरोबर जोडले गेलेले आहेत काही महत्त्वाचे गेस्ट आणि आपल्याबरोबर समीर बाकरे, BJPचे प्रदेश प्रवक्ते आणि त्याचबरोबर Congress चे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे. दोघांचंही स्वागत Zee 24 तासच्या या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि या अतुल लोंढे सर, नेहमीप्रमाणे आज आपण केंद्रीय अर्थसंकल्पाच्या कार्यक्रमामध्ये भेटतोय. दरवर्षी आपण केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा करत असतो. सर्वसामान्यांच्या नागपूरमधून काही प्रतिक्रिया आपल्याला सुद्धा आता ऐकायला मिळाल्या असतील आणि यामध्ये सगळ्यात आधी करदाते जे आहेत त्यांनी खरं तर बऱ्याच अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. एक चर्चा आहे कुठेतरी की 10 लाखांपर्यंतचं उत्पन्नावर कर लागणार नाही, हे करमुक्त उत्पन्न असेल. काय वाटते, तुम्ही या अपेक्षांकडे कसं पाहता?
बघा, जेव्हा BJP विरोधामध्ये होतं तेव्हा त्यांनी 5 लाखापर्यंतची मर्यादा मागितलेली होती. ही गोष्ट आहे 2011, 12, 12-13ची. आज ते स्वतः सत्तेमध्ये येऊन आता हे 11 वर्ष झालेले आहे. NirmalaSitharaman स्वतः 8वं बजेट मांडत आहेत, पण त्यांनी 2.5 लाखाच्या वरती मर्यादा नेली नाही, स्टँडर्ड डिडक्शन 50,000च्या वरती नेलेलं नाही आहे. त्यामुळे विरोधात असताना बोंबा ठोकणं आणि प्रत्यक्षात सत्तेवर आल्यानंतर काय कसं आपण मध्यम वर्गाला दिलासा देऊ शकतो याच्यामधली जी मर्यादा आहे BJPची ती स्पष्टपणे पुढे आलेली आहे. विशेषतः आजची परिस्थिती अशी आहे की लोकांची उत्पन्न कमी झाल्यामुळे मार्केटमध्ये डिमांड कमी झालेली आहे, मागणी कमी झालेली आहे. त्याचा परिणाम नोकऱ्यांवर झालेला आहे. नोकऱ्यांवर परिणाम झाल्यामुळे पुन्हा उत्पन्नावर परिणाम झालेला आहे, कारण बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे.
होय.
मागच्या काही वर्षांमध्ये कॉर्पोरेट टॅक्स जो आहे त्याचं इन्कम जे सरकारला ते कमी झालं, पण इन्कम टॅक्स पासूनचं जे उत्पन्न आहे ते वाढलं, म्हणजे 12 लाख पर्यंत गेलं, 12 लाख रुपयांपर्यंत, 12 लाख कोटी रुपयांपर्यंत, आणि कॉर्पोरेट टॅक्सचं कलेक्शन जे आहे ते 10 लाख कोटी रुपयापर्यंत आलेलं आहे. म्हणजे याच्यातलाच फरक लक्षात येतो की या सरकारची जी पॉलिसी आहे ती फक्त मोठ्या लोकांसाठी, तेही काही मोजक्या लोकांसाठी जे आहे त्यांच्या प्रती आहे. आता याच्यामध्ये हे काय सांगतात की इकॉनॉमी ग्रो करते आहे. इकॉनॉमी ग्रो करते म्हणजे काय होते एक्झॅक्टली? 1% लोकांसाठी ज्यांच्याकडे 40% संपत्ती आहे देशातली, त्यांनी 2 कोटीची गाडी घेतली, 1 कोटीची गाडी घेतली म्हणजे त्याला ग्रोथ म्हणायचं का? आणि सांगतात की फास्टेस्ट ग्रोविंग इकॉनॉमी आहे. म्हणजे जग जे आहे ते 100 ट्रिलियन डॉलरवर आहे जगाचा जीडीपी, त्याच्यात आपला 3.41 ट्रिलियन डॉलर आहे. सांगतात की चायना आणि अमेरिकेपेक्षा आपण फास्टेस्ट ग्रोविंग आहोत, पण आपल्या इकॉनॉमीचा साईज किती आहे तर 3.41, त्यांचा किती आहे 35 ट्रिलियन डॉलर, 25 ट्रिलियन डॉलर. त्यांनी मागच्या वर्षात चायनानी 895 बिलियन डॉलर जोडले, अमेरिकेने 787 डॉलर जोडले जीडीपी मध्ये. आपण किती जोडले? 256 डॉलर. आपला निर्यात कसा खालीच चाललेला आहे. रुपया जो आहे तो पार म्हणजे रसातळाला गेलेला आहे, तो 90 क्रॉस करेल येत्या काही महिन्यामध्ये असं म्हणणं आहे, कारण की गोल्ड इम्पोर्ट जे आहे ते सातत्यानं वाढत आहे आणि रुपया खाली जात असल्यामुळे महागाई वाढत आहे.
होय.
कारण आपण 85% आपल्याला गरजेचं जे तेल आहे, म्हणजे ज्याला आपण कच्चं तेल म्हणतो, पेट्रोल डिझेल ज्याच्यापासून बनतं रॉकेल, ते आपल्याला आयात करावं लागतं आणि त्याच्यावर आपला सगळा ट्रान्सपोर्ट आहे, सगळ्या भाजीपाल्यापासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यात वाहतूक होते. वाहतुकीचा खर्च वाढला की बरोबर महागाई वाढते. लोकांचं उत्पन्न वाढत नाही आहे, सॅलरी कमी होत आहे, कॉर्पोरेटचा प्रॉफिट वाढतो आहे, लोकांचं बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढते आहे, ग्रामीण डिमांड जी आहे ती सप्रेस झालेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे क्रयशक्तीच राहिलेली नाही. सेव्हिंग रेट जो आहे, जर सेव्हिंग आपली स्ट्रेंथ होती एक, ती 5.2% खाली आलेली आहे.
होय.
आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपल्याला बघायचं आहे की किती सूट जी आहे ती NirmalaSitharaman देऊ शकतात, महागाईवर कंट्रोल कसा आणू शकतात, जॉब क्रिएशनसाठी किती प्रयत्न करू शकतात. खोटारडेपणा थोडासा सोडला पाहिजे, कारण की यांनी सांगितलं की आम्ही कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे ते आम्ही $10 trillion, 11 trillion rupees, 11 lakh कोटीपर्यंत आम्ही घेऊन जाऊ. पण 2023-24 मध्ये 95% खर्च करता आला आणि आता जे आहे तो 85 ते 90% खर्च होईल. म्हणजे जे पैसे आहेत ते सुद्धा पूर्ण करू शकत नाही. म्हणजे काय याच्यात एकदा गोडबंगाल आहे ते लोकांसमोर आलं पाहिजे.
अगदी.
नितीन गडकरी सांगतात की मला पैशाची गरज नाही, मी सगळं उभं करून देतो, मी सगळं बॉन्ड्समधनं उभं करतो, मी स्वतःचा पैसा स्वतः उभं करतो. मग तुम्ही इकडे सांगता बजेटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करतात 11 लाख कोटीपर्यंतची, नंतर तुम्ही मोठ्या प्रमाणावर टोल टॅक्स घेता, 90 किलोमीटर 70 किलोमीटर मध्ये पर्यंत एकच टोल टॅक्स असला पाहिजे.
अगदी. अतुल सर, थोडं थांबवते, थोडं आपण जाऊया. अगदी समीर बाकरेंकडे जाऊया, कारण तुम्ही खूप दोन महत्वाचे मुद्दे मांडलेत. एकतर 1% लोकांसाठी देशातल्या ही इकॉनॉमी काम करते का, सरकार काम करतंय का, हे मला बघायचं आहे. अतुल बाकरेंची याच्यावर काय नेमकी प्रतिक्रिया आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, खरंच आपली इकॉनॉमी, आपली अर्थव्यवस्था ही फास्टेस्ट ग्रोईंग आहे का, काय नेमकं याच्यावर बाकरेंचं म्हणणं आहे आपण पाहूया.
नमस्कार.
नमस्कार.
मला असं म्हणायचं आहे की अतुलजींनी काही मुद्दे उपस्थित केलेत, पहिले त्याच्यावर मी तुमचं लक्ष आणि त्याचं उत्तर देतो की आज ते म्हणतात आहे की income tax, personal income tax वाढलेला आहे म्हणजे कॉर्पोरेट टॅक्सपेक्षा. पण अतुलजी तुम्ही पहा की जे करदाते आहे ते 5 करोडवरनं आज 10 करोडवर गेले आहे. गेल्या 10 वर्षात दुप्पट झाले करदाते. त्याच्यानंतर जो आपल्याला जो टॅक्स स्लॅब आहे तो तर आज 7 लाखापर्यंत लोकांना टॅक्सच नाही आहे. आज 10 वर्षात काही पण टॅक्स न वाढवता आज तुमचं टॅक्स कलेक्शन डबलच्या वर गेलेलं आहे. जगातली सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आपली आहे, ही तर खरं आहे ना. हे IMF चे आकडे आहे, वर्ल्ड बँकेचे आकडे आहे, आम्ही नाही म्हणत आहे. दुसरं कॅपिटल एक्सपेंडिचर जे 11 लाख कोटी आहे ते 95% तुम्हीच म्हणताय खर्च झालेला आहे. तर त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरची ग्रोथ तुम्ही पहा, दररोज नॅशनल हायवेची ग्रोथ किती, म्हणजे तुम्ही तुमच्या काळात जी होती त्याच्यापेक्षा तिप्पट नॅशनल हायवे आज बनतात आहे. तर तुम्ही जे गडकरी साहेबांचं नाव घेताय तर बजेटच्या व्यतिरिक्त सुद्धा ते हे करतात आहे, रेव्हेन्यू जनरेट करून अजून इन्फ्रास्ट्रक्चर ग्रोथ करतात आहे. तर असं नाही आहे की आज एम्प्लॉयमेंटमध्ये आता क्लेमचा रिपोर्ट आलेला आहे की 16 कोटी लोकांना मागच्या 7 वर्षात रोजगार मिळाला आहे. मुद्रा लोन मध्ये 43 कोटी जर मुद्रा लोन वाटल्या गेले आहे त्याच्यापैकी 70% नवीन लोन आहे. तर असं पकडा की एकाने एकालाच जरी एम्प्लॉयमेंट दिली तरी किती मोठी एम्प्लॉयमेंट त्याच्यात जनरेट झालेली आहे.
अगदी.
आज EPFO
<clears throat> Sameer बाकरेजी, मी तुम्हाला काही मिनिटांसाठी थांबवते, कारण आपण खूप महत्वाची दृश्य सध्या Zee 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवतोय आणि ही दृश्य आहेत निर्मला सीतारामन यांची आणि त्यांच्या या लाल बॅगमध्ये काय दडलेलं आहे, सर्वसामान्यांची अपेक्षापूर्ती या लाल बॅगमध्ये असलेल्या टॅबलेटमधून होणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. फोटो सेशन सध्या सुरू आहे आणि निर्मला सीतारामन या सध्या वित्त मंत्रालयाच्या इथून आता निघालेल्या आहेत आणि त्या आता काही वेळामध्ये राष्ट्रपतींकडे पोहोचतील. या बजेटला मंजुरी राष्ट्रपतींची मिळाल्यानंतर त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जातील, तिथे या बजेटला मंजुरी मिळेल. आणि पहा, हीच ती लाल बॅग आहे ज्यामध्ये देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय दिल्लीमधून वित्त मंत्रालयातून आता निर्मला सीतारामन या निघालेल्या आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम आता निघतीये. राष्ट्रपतींकडे जाऊन या बजेटला मंजुरी मिळवण्यात येईल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर संसदीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या बजेटला मंजुरी मिळेल आणि त्यानंतर लोकसभेमध्ये निर्मला सीतारामन आज देशाचा हा केंद्रीय अर्थसंकल्प मांडतील. या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्यांच्या अपेक्षांची पूर्ती होणार का हे आपल्याला पाहायचंय आणि त्याचबरोबर देशातल्या सर्वसामान्यांनी खूप मोठ्या अपेक्षा खरं तर या बजेटमध्ये ठेवल्यात आणि म्हणूनच जे यश मिळालेलं आहे भाजपला आणि एकंदरीतच गेल्या काही निवडणुकांमध्ये आपण पाहिलं तर कशा पद्धतीने सगळं यश मिळालेलं आहे आणि म्हणूनच ही अपेक्षांची पूर्ती होतीये का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अनेक महत्त्वाचे मुद्दे खरं तर आहेत ज्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कालच आर्थिक पाहणी अहवालामध्ये सुद्धा महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घालत किरकोळ महागाईचा दर कमी होईल अशा प्रकारे एक निर्देश दिलेले होते, तशा प्रकारे मुद्दा मांडण्यात आलेला होता. आपण जाऊया, सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत भाजपचे प्रदेश प्रवक्ते समीर बाकरे आणि Congress चे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे. आपण जातोय बाकरे सरांकडे आणि ते त्यांचा मुद्दा आता पूर्ण करतील. समीरजी,
दुसरं कसं आहे, महागाईचा दर जो आहे तो आज तुम्हीच सांगितलं की किती म्हणजे एप्रिल ते डिसेंबरमध्ये कमी आहे. आज महागाईचा दर RBI सतत त्याच्यावर कंट्रोल करताय. जगातली जी करन्सी आता जे सगळ्या डॉलर्सच्या विरुद्ध जे सगळ्या करन्सीजचं डिव्हॅल्युएशन झालेलं आहे त्याच्यात भारताचं सगळ्यात कमी झालेलं आहे, तर 2.8% झालेलं आहे. तर त्याच्यामुळे जे हे सगळा जो इकॉनॉमीचा भाग आहे हा सगळीकडे एक फील गुड फॅक्टर पण आहे आणि ऍक्च्युअल लोकांना रोजगार निर्माण होतोय, शेतकऱ्यांसाठी काम होत आहे, MSME साठी काम होत आहे, स्किलिंगसाठी काम होत आहे, मोठ्याले इंटर्नशिपचे प्रोग्राम लॉन्च होतात आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सगळ्यांच्या अकाउंटमध्ये होतात आहे, गरीब कल्याण चालू आहे. तर मला असं वाटतं की हा जो मुद्दा त्यांनी घेतलेला आहे की हा फक्त 1%चं सरकार आहे, तर जनसामान्याचं सरकार आहे. मोदीजींचा तर नारा आहे सबका साथ सबका विकास. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या बोलण्यात काही अर्थ नाही. आणि निर्मलाजींनी जो अर्थसंकल्प आज हे केलेला आहे, फिस्कल डेफिसिट ते नेहमी कंट्रोल करतात, त्याच्यानुसारच त्यांचं पूर्ण हे चालतं. कोविडमध्ये पूर्ण जगाने नोटा छापून त्यांच्या इकॉनॉमीला बूस्ट करायचा प्रयत्न केला. भारतात पण Congress कडनं पण ती मागणी झाली. पण आज निर्मलाजींनी जे पॅकेज दिलं होतं त्याच्यामुळे आपली महागाई वाढली नाही. जगभरात आता इन्फ्लेशनचे रेट्स पहा तुम्ही. तसं सगळ्या गोष्टीत जर पाहिलं तर एक फिस्कल प्रुडन्स आणि एक फायनान्शियल चांगलं मॅनेजमेंट हे निर्मलाजींचं आहे. आणि मोदीजींच्या सरकारचं जर सगळं गरीब, युवा, किसान आणि आपला जो महिला वर्ग आहे यांच्यासाठी सगळ्या योजना आणतात आहे.
जी
इन्कम टॅक्समध्ये गेल्या 10 वर्षात एकदा पण वाढ न करता सुद्धा कलेक्शन वाढलेलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वाढत आहे. हे सगळ्या सगळ्या फ्रंटवर हे सरकार परफॉर्म करत आहे असं मला म्हणायचं आहे.
ठीक का अतुलजी आणि समीरजी असे संपर्कात राहा आणि आपण यावर आणखी चर्चा करणार आहोत. दिल्लीमध्ये काही महत्त्वाच्या अपडेट सध्या आपल्यापर्यंत पोहोचल्यात, ते म्हणजे बजेटच्या ज्या कॉपीज आहेत, केंद्रीय अर्थसंकल्प काही वेळा सादर होईल त्याच्या कॉपीज आता संसदेमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रवी त्रिपाठी यांनी. पाहूया.
तो संसद में बजट की कॉपी, हालांकि अब तो सब कुछ डिजिटल हो चुका है, बावजूद इसके कुछ सिंबॉलिक कॉपी आती है। तो संसद में बजट की कॉपी पहुंच चुकी है। हम आपको तस्वीर में दिखाना चाहेंगे। देखिए इस गाड़ी में ये बजट की कॉपी है जिसको लाया गया है और ये कुछ लोगों के लिए सिंबॉलिक रखा जाता है जो दिया जाता है। हालांकि मैंने जैसा बताया कि सब कुछ अब डिजिटल हो चुका है। कहीं ना कहीं पहले जो कॉपी सभी सांसदों को दी जाती थी, हम लोगों को दिया जाता था, वो अब नहीं मिलेगा। अब सब कुछ ऑनलाइन होगा। लेकिन फिलहाल संसद में बजट की कॉपी पहुंच चुकी है और गेट नंबर 12, देखिए 12 से इसको ले जाया जा रहा है, और
ले जाया जा रहा है, बजट की प्रतियों को ले जाया जा रहा है और 10 बजे यहाँ पर केंद्रीय वित्त मंत्री NirmalaSitharaman
यहाँ से अंदर ले जाकर रखा जाएगा। तो ये है बजट की कॉपी। Ravi Tripathi, Zee Media, Delhi.
तर बजेटच्या कॉपीज आता संसद भवन परिसरामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि 11 वाजता आता बजेट सादर होईल तेव्हा सर्व सदस्यांच्या हातात या कॉपी मिळतील आणि NirmalaSitharaman सुद्धा आता राष्ट्रपती भवनाकडे गेलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या अपडेट्स आपण पाहत राहणार आहोत आणि आपल्या पाहुण्यांकडे आणि समीर बाकरे भाजपचे प्रदेश प्रवक्ते आणि अतुल लोंढे Congress चे मुख्य प्रवक्ते आपल्याबरोबर जोडले गेलेत. आपण अतुलजींकडे जाऊया. अतुलजी, आता एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता, जागतिक परिस्थितीचा एक वेगळा दबाव सध्या आपल्या देशावर सुद्धा दिसतोय, ज्याला आपण जिओपॉलिटिकल सिच्युएशन म्हणतोय, ज्या कंडिशन सध्या आहेत, काय वाटते तुम्हाला त्यामुळे जी आर्थिक परिस्थिती आहे त्यामध्ये जो एकदम मोठा जो बदलाव दिसतो आहे, खरं तर गेल्या 10 वर्षांपासूनच या आव्हानात्मक परिस्थितीचा आपण सगळेजण सामना करतोय, मात्र ही परिस्थिती गेल्या काही वर्षांपासून अधिक खालावत चालली आहे आणि त्यात आपण जी सगळी सध्याची युद्ध पाहतोय या सगळ्याचा सुद्धा परिणाम दिसत नसावा?
बघा, 2014च्या पूर्वी क्रूड ऑइलचे जे रेट होते ते 145 ते 112 डॉलर पर्यंत होते. पण पेट्रोलचा रेट किती होता? 72 रुपये, डिझेल होता 58 रुपये आणि रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस होता 1 रुपया. यांनी किती केलं? यांनी एक्साइज इतका म्हणजे लोकांच्या हाडातून रक्त काढलेला आहे. 40 लाख कोटी, 45 लाख कोटीपेक्षा जास्त पैसा जो आहे मागच्या 10 वर्षात पेट्रोल, डिझेल आणि रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेसच्या नावाने काढला. बजेटरी प्रोव्हिजन आहेच, गडकरींचं फार कौतुक करतात हे, पण गडकरींच्या काही 2020 झाली कोविडमध्ये, भर कोविडमध्ये नवीन ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर 2 रुपये आणि 4.5 रुपये पेट्रोल डिझेलवर लावला. 3 रुपये 46 पैसे, 9 रुपये 56 पैसे, 1 रुपयाचा टॅक्स 32 रुपये, 33 रुपये आणि 18 रुपयावर नेला. आणि जेव्हा की क्रूड ऑइल जे आहे, कच्चं तेल जे आहे ते $18 पर्यंत कोविडमध्ये खाली आलं होतं. त्याचा आजही ॲव्हरेज जो आहे तो 55 ते 60 डॉलरच्या वरती नाही आहे, तरी पण लोकांना 100 रुपयाच्या वरती पेट्रोल आणि तेवढाच भरतो आहे. तर तुम्ही जी आव्हानात्मक परिस्थिती म्हणता, मग ही कुठली आव्हानात्मक
Three installments to first-time
परिस्थिती झाली? खरे आव्हान आपण आतमध्ये निर्माण केले.
EPFO will be 15,000.
आपण चुकीच्या पद्धतीने जीएसटी लावला, जी 9 रुपयाच्या खालचे डिजिटल ट्रान्झॅक्शन हे 95% वाढलेले आहे, 1000 रुपयाच्या वरती फक्त 1% वाढलेले आहे,
Scheme is expected to benefit 210 lakh
त्याच्या मधात 4% वाढलेले आहे. त्याला म्हणतात आम्ही डिजिटल ट्रान्झॅक्शन केले. मग 17 लाख कोटीच्या कॅश वरून 34 लाख कोटी. समीरजी, जयंत सिन्हांना विचारा जाऊन, काल त्यांनी खूप नॅशनल वाहिन्यांवर सांगितलं, 4 करोड 98 लाख ॲक्च्युअल टॅक्स पेयर्स आहेत, बाकी सगळे
rupees. The eligibility limit will be a salary of
zero return भरतात. त्यामुळे 4 करोड 98 लाख लोकांना पिळलं तुम्ही आणि त्यांच्याकडनं 11 लाख कोटी जे आहेत तो Tax काढून घेतला आणि
110 lakh youths. Benefit transfer
कॉर्पोरेटला सूट दिलेली आहे. गरिबांकडनं काढून म्हणजे इनपुट काय ते ज्याच्याकडनं सप्लाय आलेला आहे
installments to first in the EPFO will be up to rupees.
त्यांनी जर भरला नाही Tax तर ज्यांनी माल घेतलेला त्याला तो टॅक्स भरावा लागतो.
A salary of
अशा पद्धतीचा उफराटा जीएसटी जो आहे आणि कॉम्पिटी जो आहे तो यांनी आणलेला आहे, त्याचा फटका बसला आणि चुकीचा लॉकडाऊन केलेला आहे.
lakh
त्यावेळेस कोविडमध्ये यांनी लोकांना मदत केल्या नाहीमुळे मिडल क्लासमध्ये आले लोक खालती गेले.
1 month installments to first-time employees
जे लोक बॅतात की आम्ही गरिबी कमी केलेली आहे, मल्टी डायमेन्शनल काहीतरी नवीन फंड आणतात, नो डेटा अवेलेबल एनडीएचा अर्थ आहेच, पण जे काहीतरी वेगळं असा सांगतात की मल्टी डायमेन्शनल, ज्याच्या घरी एखादी टू व्हीलर आली असेल तो श्रीमंत, ज्याच्या घरी थोडंसं त्यांनी स्लॅबचं घर, मग तुम्ही गरीब आवास योजना कशा गरीबाच्या गरीबी रेषेच्या वरती काढला?
limit will be 1 lakh.
हे अशा पद्धतीचा यांचा जो उपराटा कारभार जो आहे तो स्पष्टपणे दिसतो आहे. आता आर्थिक पाहणीमध्ये
Three installments to first-time employees
काय सांगितलेलं आहे की बेरोजगारी वाढणे, स्वतः अतुलजी सांगतात आहे.
will be
अहो मी सांगतो याचा अर्थ त्याचा हा आहे की आता तुम्हाला खर्च
eligibility limit will be a salary of
करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जागा राहिलेली नाही आहे किंवा तुमची कसा कमी खर्च केलेला आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा एम्प्लॉयमेंट जनरेट होणार नाही, हा आर्थिक सर्वे सांगतोय.
expected to benefit
एक्सपोर्ट तुमचा वाढणार नाही, याचा अर्थ तुमचा करंट अकाउंट डेफिसिट वाढणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये यांनी काय काय सामान्य माणसासाठी केलेलं आहे. भारत हा
will be up to 15,000.
Global hunger इंडेक्समध्ये एक मलन्यूट्रिशन जे आहे त्याच्यामध्ये 38% मुलं जे आहेत त्याच्यात आहे.
Limit will be a 1 lakh per month. The scheme is
बजेटमध्ये जे आहे ते कट लावलेलं आहे मनरेगावर.
10 lakh
आणि फूड सिक्युरिटी ऍक्टवर याच्यावर कट लावलेला आहे. आणि मनरेगामध्ये 100 दिवसाचा रोजगार मिळाला पाहिजे, म्हणजे बेरोजगारी कशी आहे, रोजगार देतो असं दाखवत आहेत पण बेरोजगारी वाढते आहे, मनरेगावरचं इन्व्हेस्टमेंट जे आहे ते कमी होत आहेत. त्याच्यानंतर हेल्थ केअर जे आहे, आरोग्यावर जीडीपीच्या फक्त 0.27%, फक्त 0.27%, जेव्हा की 15% आमच्या वेळेस हे 3.41% पर्यंत होतं. त्याचप्रमाणे मनरेगाचं अलोकेशन
अगदी अतुलजी, आपले कनेक्टिव्हिटीला थोडासा प्रॉब्लेम येतोय, आपला आवाज मध्ये मध्ये जातोय.
मी आपल्याला सांगितलं की 2.5 15 टक्क्यावरून 1.33% पर्यंत खाली आलेला आहे. 4 करोड जॉब कार्ड जे आहे ते डिलीट केलेले आहे.
अतुलजी, एक मिनिटासाठी मी आपल्याला थांबवते.
Zee 24 Taas.